मित्रांनो, आपण पाहताय एकेकाळी खाळ गाजवलेला सर्जानं आणि फडके शेठ यांच्या दावणीचा सर्जा, फडके शेठ यांचा आवडता बैल. तर शेठ, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव विद्याधर जाऊ भोईर, मुक्काम पोस्ट कुंडेवहाळ.
मग आता हा सर्जा फडके शेठ यांच्याकडे पळायचा. आपण कसं काय हे नियोजन कसं लावलं घ्यायचं?
नाही, असं आम्हाला बाहेरनं समजलं का बैल शेटणी द्यायला काढलाय. तर मग डायरेक्ट शेटला फोन केला. शेट बरं कसं आहे, दुसऱ्याला फोन केल्यावर मोठी लोक आहेत ना, शेटला आपला संबंध आहे चांगलं. शेटला फोन केला, शेट बरं असंच आहे समजलं आम्हाला, खरी गोष्ट आहे का? हो बोलतोय. आपल्याला होतं मैदानात 2 वर्ष यायचं नाही, म्हणून बैल बोलतो विकायला काढलं. शेट बरं आपल्याला पाहिजे बैल. मग बोलतो घेऊन जा बैल. बरं तसं नको शेट, किंमत सांगा आणि व्यवहार होते आपला, व्यवहार झाला का बैल नेऊ. मग शेटनी सांगितली किंमत आम्हाला, आम्ही एकच किंमत बोललो शेटला, एवढं एवढं देतो शेट. तर शेट बोलतो डायरेक्ट बैल सोडा आणि घरी ने, असा व्यवहार झाला. दोस्ती खात्याने एकदम घरातच बैल आला ना. मग
फडके शेठचा आणि तुमचा किती दिवसात संबंध आहे तो?
आमचा कौतिक पळत होता आणि त्यांचा वजीर पळत होता, तेव्हापासून आमचा संबंध आहे.
हा. हा.
ती एकत्र गाडी पळत होती आमची, कौतिकची आणि वजीरची.
ते किती वर्ष पळत होते एकत्र?
एक वर्ष पळाली गाडी. हो, चांगलं बिंजोर.
त्यावेळेस कुठली कुठली मैदान मारली हो?
आमच्या तिकडे मुंबईला, हा बिंजोड इकडं नाही, वर नाही, मुंबईला बिंजोर केले आम्ही.
मुंबईला बिनजोड. हा हा. कितीतरी मोठी बिनजोड त्यावेळेस.
मोठी 3-3.5 लाखावर एक बिंजोर झाली ती डोक्याला. ती गाडी महाराष्ट्रात जोर मागत होती, ती गाडी आम्ही मारली तिथे.
तर काय सांगचाल फडके शेठचं आणि तुमचं लय जवळ संबंध होता.
अहो फडके शेठ आता मैदानात पाहिजेच होतं, कसं त्यांच्यासारखा माणूस कुठे भेटणार पण नाही ना, काहीच नाही, असं झालंय.
हा. हा.
नुसतं अड्ड्यात उभं असतं तरी सगळी माणसं खुश, गरीब येऊ दे श्रीमंत येऊ दे, खांद्यावर हात टाकणार आणि फोटो काढणार.
काय सांगचाल आठवण एखादी सांगा की त्यांची, फडके शेठ यांची आणि तुमची.
आठवण म्हणजे काय, कुठे जाऊ दे तरी खांद्यावर हात टाकणार शेठ. गरीब असो आपले सुद्धा खांद्यावर हात टाकून आपल्याला थोडासा कमी पण म्हणजे लाज वाटायची, मोठा माणूस एवढा आहे आपल्या खांद्यावर हात टाकते असं.
मग ते योग कसा काय जुळून आला तुमचा आणि त्यांचा बैल पायाचा शेठचा?
ते आमचा त्यांची मुलगी आहे ना, ते आमचे भावालाच दिली, आमच्या भावकीत दिली.
हा.
मग त्यांनी फोन केला का शेठचा ना आपला पैरा होते, मग ते पैरा झाला का नाही, असं झालं. जावयानी
मग चांगल्या चांगल्या बिनजोड त्यावेळेस केल्या.
चांगल्या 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 बिंजर केले.
आणि सर्जाला ज्यावेळेस तुम्ही फोन केला त्यावेळेस शेठ काय म्हणले?
शेठ बोलला आपल्या घरातच बैल चाललाय, डायरेक्ट घेऊनच जा बैल सांगितला.
हा, काय नाही. हा.
शेठ बरं तसा नको, व्यवहार होते, पैसे दिले का मी बैल नाही असं
शेठ असे पैशाचा वगैरे जास्त विचार करत नव्हते.
नाही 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 विचारत नव्हतं. ते चांगलं काय तुम्हाला डायरेक्ट बैल सोडून द्या घरी तुमच्या, असं.
हा.
शेठ तसा नको, पैसे देतो आणि बैल घेतो असा.
सर्जाच्या कुठल्या कुठल्या शर्यती तुम्ही बघितलेला हो?
सर्जाच्या मुंबईला चिकार शर्ती झाल्या, मोठ्या मोठ्या शर्ती झाल्या त्याच्या. त्यांची तरी होती त्या.
कुठल्या कुठल्या झालेल्या?
आता त्यावर काय आपल्या लक्षात नाही. आमची जवळ एक शर्यत झाली आणि आम्ही वर बैल आणला मुंबईला.
हम्म.
एक झाली शर्यत इमान बरोबर, इमान आणि यो होता.
हम्म. हम्म.
ती शर्यत झाली आणि ड्रायव्हरची इथं मैदान होता, त्या मैदानाला बैल आला वर.
हम्म. हम्म. मग तुमच्याकडे सर्जा आल्यानंतर फडकेशच कॉन्टॅक्ट असायचा का तुमच्यासोबत?
हो, चालू आहे असंच.
हा.
शेट फोन करायचं, काय झाला काय नाही कसं काय.
हम्म.
पहिलाच बैल घेतला आणि माणिक इस्लामपूर नागो इथं नागोबाला एक नंबर केला यांनी.
हम्म. हम्म. आता फडके शेट यांचा सर्जावर भरपूर जीव होता, तरी तुम्हाला दिला, म्हणजे तुमचं आणि त्यांचं काहीतरी.
भरपूर जीव होता. दिला. हो, रिलेशन असल्याशिवाय नाही देणार ना, असं आहे.
हा, काय सांगचाल आता कुठल्या कुठलं नियोजन कसं करतात ते सर्जाचं?
नियोजन ही पोरच करतात कुलकजाची.
हम्म.
आज पतंग आणि सर्जा आहे.
हम्म. आपल्यापाशी आल्यापासून कुठलं कुठलं मैदान मारलं?
मैदान नागोबाला एक नंबर केला.
हम्म.
परत कराडला एक मैदान होता तर मैब्या होता. सेमीला मैब्या थोडासा बाहेर सरला आणि गाडी तासात गेली.
हम्म.
दोन
बाकीचं त्याचा व्यायाम वगैरे काय काय घेता?
व्यायाम असं चालायला नेतो सकाळी लवकर उठून, पोहणी टाकतो एवढंच.
हम्म. हम्म. बाकी काय असं खाद्य वगैरे?
खाद्य डाल भुसा या असं आपलं असतातच, उडदाची डाल.
हम्म. आता इकडे घाटावर कायम बैल दिसणार.
नाही, आता बैल 2-8 मैदान झालं का मुंबईला जाणार.
हम्म.
पाऊस पडला का बैल वर येणार असं आहे.
हा.
मुंबईच्या रेस चालू आहेत ना.
हम्म.
कुबेर आणि सर्जा मुंबईला जाणार.
हा. आता
फक्त इथं शंभू राहणार.
आता ह्या सर्जाला बघितलं की मित्रांनो फडके शेठ यांचा चेहरा समोर होतो, कारण हा सर्जा मैदानात आला की फडके शेठ माणसं म्हणायचे की फडके शेठ मैदानात दिसणार.
हो हो, तसंच वाटत.
काय सांगायचं?
अहो काय शेट पाहिजे होता तर काय झाला, राहिले नाही, लई दुःख झाला सगळा.
शेठ आपल्या सोबत राहिले नाहीत. हम्म.
असं व्हायला नाही पाहिजे होता, पण घडला.
हम्म.
आता त्याला काय परमेश्वर. ए खिला घ्या खिला.
तर असंच फडके शेठचं नाव सर्जा अजून पण ठेवल, आणखीन तुमचं नाव ठेवल, तुमचे संबंध असेच राहतील त्यांच्या घरच्या सोबत, ही शुभेच्छा करतो.
हो हो, Thank you.
धन्यवाद.
चालेल.